आर पी I Athawale गट रायगड जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्रभाई गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित देशमुख, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत सातगाव, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. नवरात्री उत्सवासाठी पेणच्या कार्यशाळेत मूर्तिकारांचे काम अंतिम टप्प्यात, देवीच्या विविध रूपांना पसंती. पेणच्या गणेश मूर्ती कार्यशाळांमध्ये नवदुर्गेच्या विविध रूपातील आणि आकारातील मूर्तीचे काम अंतिम टप्प्यात आहे. रंगकाम सुरू असून घेतलेल्या ऑर्डरची पूर्तता करण्यात मूर्तिकार मग्न आहेत. सार्वजनिक मंडळाच्या मोठ्या पाचशे मूर्ती आणि लहान दोन हजार मूर्ती उत्सवासाठी सज्ज करण्यासाठी मूर्तिकारांची लगीनघाई सुरू असून त्यांनी साकारलेल्या साजिऱ्या नवदुर्गांची विविध रूपे भाविकांना मोहिनी घालत आहेत. अश्विन शुद्ध प्रतिपदा अर्थात घटस्थापनेला बावीस सप्टेंबर पासून प्रारंभ होत असून साधारणपणे आठ, दहा, बारा फूट उंचीच्या नवदुर्गांना मंडळाची मागणी असून वाघावर, सिंहावर, कोंबड्यावर, हत्तीवर आणि राजसिंहासनावर आरूढ देवीच्या मूर्तीसह महिषासुरमर्दिनी, चंडिका, अंबिका, एकविरा, कोल्हापूरची अंबाबाई, माहूरगडावरची रेणुका, तुळजापूरची तुळजा भवानी, नाशिकची सप्तशृंगी भवानी, माता सरस्वती, माता लक्ष्मी या प्रकारातील मूर्ती कार्यशाळांमध्ये मूर्तिकारांनी साकारल्या आहेत. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.